प्रीमिक्सपासून गुलाबजाम कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. अत्यंत सोपी पद्धत आहे बनवण्याची. अतिशय स्वादिष्ट हे गुलाबजाम तयार होतात. एकदम रसरशीत हे गुलाबजाम तयार होतात. पाक आतपर्यंत मुरलेला असतो. तर खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग कसे बनवायचे याला लगेचच आपण सुरुवात करूयात. तर मी इथे गोवर्धन पॅक घेतलेले आहेत दोन, 200-200 ग्रॅमचे आहेत, म्हणजेच अर्धा किलोला 100 ग्रॅम कमी आहेत. तर इथे दोन गुलाबजामचे मी पॅक घेतलेले आहेत म्हणजे प्रीमिक्स. तर आता हे दोन्ही कट करून घ्यायचं आणि आपल्या यापासून गुलाबजाम बनवायचे आहेत. खूपच छान हे गुलाबजाम तयार होतात. तर एक मी इथे कट करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी आता एका काठवटीमध्ये ओतून घेतलेला आहे. दुसराही पॅक मी इथे कट करून तोही यामध्ये ओतून घेतलेला आहे. आता आपल्याला यासाठी दूध लागणार आहे. पाण्यामध्ये मळायचं नाही तर दुधामध्ये मळायचं आहे. तर इथे मी एक ग्लास दूध घेतलेला आहे, म्हणजे सगळं मिळून हे 1.5 ग्लास दूध आहे, एकदम कोमट आहे. तर इथे एक ग्लासच आपला पाणी लागणार आहे. जर जास्त लागलं तर तुम्ही जास्तही वापरू शकता. काही काही प्रीमिक्समध्ये दुधाचं प्रमाण जास्त लागतं, तर जेवढं लागेल तेवढं तुम्ही इथे वापरू शकता. तर थोडं थोडं टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने याला मळायचं आहे, घट्ट सरगोळा मळायचा नाही, तर थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. तर दूध जेवढं लागेल तेवढं यामध्ये वापरायचं, नाहीतर घट्ट झाल्यावरती गुलाबजाम उलण्याची दाट शक्यता असते किंवा मध्येच फुटले जातात. तर बघू शकता इथे मला एक ग्लासभर दूध लागलेलं आहे. हवेमुळं पीठ जे आहे ते सुकतं, त्यामुळे इथे दुधाचं प्रमाण जास्त लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर इथे मी एक ग्लास भरून दूध वापरलेलं आहे. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. लगेचच पीठ आपल्याला याचे गुलाबजाम बनवायला घ्यायचे आहे. छोट्या छोट्या आकारामध्ये गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे तळ हातावरती अशा प्रकारे. तर अर्धा किलोलाही हे दोन्ही पॅक कमी आहेत, तर 100 ग्रॅम कमी असल्यामुळे मी याचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. तर अशाच प्रकारचे सगळे गुलाबजाम इथे बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे, गोल बनवून घ्यायचे आहे. तळ हातावरती सहज वळले जातात आणि सहज गोल आकार येतो. तर इथे मी दोन गुलाबजाम बनवून दाखवलेले आहे. तर सगळे गुलाबजाम अशाच प्रकारे मी इथे बनवून घेतलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला आता पाक बनवून घ्यायचा आहे. लगेचच पाक बनवायला घेऊयात. इथे मी 1.5 तांब्या पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच अर्ध्या लिटरपेक्षाही जास्त पाणी वापरलेलं आहे. तर आता ते कढाईमध्ये ओतून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला अर्धा किलो साखर लागणार आहे, तेवढी साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे किंवा तुम्ही वाटीनेही मोजून घेऊ शकता. वाटीने मोजायचं झालं तर इथे 4 ते 5 वाट्या इथे मोठ्या ज्या साईजच्या असतात मीडियम साईजच्या त्या तुम्ही इथे वापरू शकता, किंवा मग मोजून जर घेतलं तर अर्धा किलो इथे साखर लागणार आहे. त्यामध्ये इलायची पावडर टाकली आणि पाक उकळायला ठेवलेला आहे. पाक आपला इथे तयार होतो तोपर्यंत आपण इथे गुलाबजाम तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता अगोदर थोडे थोडे टाकून सगळे गुलाबजाम मी अशा प्रकारे ब्राऊन रंगावरती तळून घेतलेले आहेत. आता लगेच आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. तर इथे पाक देखील आपला तयार झालेला आहे. चिपचिपा झाला की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गुलाबजाम यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. एक अर्ध्या तासानंतर बघू शकता गुलाबजाम मस्त झालेले आहे, एकदम रसरशीत झालेले आहे, पाक आतपर्यंत मुरलेला आहे.
अजिबात तेलामध्ये किंवा मग पाकामध्ये गुलाबजाम विरघळले नाही. बघू शकता किती रसरशीत एक गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.